तन मन जीवन चलो सवारे, योग मार्ग अपनाए. तन मन जीवन चलो सवारे, योग मार्ग अपनाए. बैर भाव को त्याग सभी हम, गीत मिलन के गाए.
सुस्वागतम, सुस्वागतम. आज 21 जून म्हणजेच आंतरराष्ट्रीय योग दिन आणि या दिनानिमित्त आज आपली शाळा गोखले हायस्कूलमध्ये आपण योग दिन साजरा करणार आहोत. तसेच आपल्या शाळेतील क्रीडा शिक्षक माननीय श्री कुंभार सर हे आपल्याला योगाचे प्रात्यक्षिक करून दाखवणार आहेत व आणि करूनही देणार आहेत. तसेच आरोग्यविषयक असलेल्या कोणत्याही कार्यक्रमात जातीनिस्थित उपस्थित राहणाऱ्या आशा वर्कर सौ पावसकर यांचेही मनपूर्वक स्वागत. चला तर मग प्रत्यक्ष प्रात्यक्षिक करूया.
विद्यार्थ्यांसाठी स्मरणशक्ती वाढण्यासाठी हा योगा अत्यंत आवश्यक आहे. सर्वांसाठी योग ही संकल्पना आहे, म्हणजे सगळे जे लोक आहेत त्यांनी हा योग केला पाहिजे. तर आपण आता वॉर्मअप करूया. मी काही परत आता हाताचाच व्यायाम आहे. आता मानेचा व्यायाम. पहिल्यांदा डाव्या बाजूला मान वळवायची हळूहळू. मान फक्त समोर घ्या. आता उजवीकडे समोर, परत डावीकडे समोर, उजवीकडे समोर. आता मान आपल्याला डावीकडून उजवीकडे फिरवायची. मानेचा व्यायाम आहे. सुरू. आता सगळ्यांनी पाय पुढे करा.
आता तुमच्या बसायच्या मागे सरका, जागा आहे.
आता भ्रामरी करायची. भ्रामरी म्हणजे श्वास घ्यायचा आणि सोडायचा आहे, पण ते सोडताना भोंग्यासारखा आवाज येईल, आहे की नाही? तर मी करून दाखवतो आणि तसं तुम्ही करायचं. श्वास घ्यायचा. त्याच्या आधी बघा, आपला हे बोट आहे की नाही, ते बरोबर भोवईवरती. त्याच्यानंतर हे बोट डोळ्यावरती, डोळं झाकायचे. आणि कानाची जी छोटी पाळी आहे की नाही, ती अंगठ्याने बंद करायची. अंगठ्याने ती बंद करायची. आता श्वास घ्या. हो. हो. हे गुडघ्यावर टेका. आता हात, दोन्ही हात पोटाजवळ आणि पुढे वाकायचे. वरती. डावा पाय दुमडा. डावा पाय दुमडला, तो बरोबर आपल्या नितंबाखाली आणायचा आहे. त्याच्यानंतर इकडे असा जोर लावून आपला उजवा पाय पण दुमडायचा आहे आणि असं बसायचं आहे दोन पायाच्या ह्याच्यावरती. खाली वाका, सरळ, हात बाजूला, पोटावर हात, खाली वाका, सरळ, बाजूला, परत.
मंडूकासन आणि शशांकासन करायचंय. मंडूक म्हणजे बेडूक. बेडूक जसा दिसतो की नाही, तसं आपल्याला काय कृती करायची.
तन मन जीवन चलो सवारे, योग मार्ग अपनाए. तन मन जीवन चलो सवारे, योग मार्ग अपनाए. बैर भाव को त्याग सभी हम, गीत मिलन के गाए. तन मन जीवन चलो सवारे. आनंदमय हो जीवन सबका, योग यही सिखलाए. हो तनाव भय मुक्त सभी जन, दिव्य प्रेम सरसाए. तन मन जीवन चलो सवारे, योग मार्ग अपनाए. तन मन जीवन चलो सवारे. यम और नियम हमारे संबल, सुखमय जगत बनाए. आसन प्राणायाम ध्यान से, स्वास्थ्य शांति सब पाए. तन मन जीवन चलो सवारे, योग मार्ग अपनाए. तन मन जीवन चलो सवारे, योग यही सिखलाए. हो तनाव भय मुक्त सभी जन, दिव्य प्रेम सरसाए. तन मन जीवन चलो सवारे, योग मार्ग अपनाए.